मला हेच म्हणायचंय, हिंदुत्व द्वेषी आणि हिंदुत्व द्रोही उद्धव ठाकरे आणि त्यांचा चेला चपाटा संजय राऊत आहेच, त्या बरोबरीने महाराष्ट्र द्वेषीही झालाय. महायुतीच्या अमरावती लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा यांचा घाणेरड्या शब्दामध्ये अपमान केला. हा संजय राऊत कोण आहे? हा संजय राऊत मुंबईमध्ये मराठी माणूस मराठी माणूस म्हणत ज्याच्या जीवावर या उद्धव ठाकरेंनी राजकारण केलं, त्या ठिकाणी गरिबांची घरं फसवून आर्थिक घोटाळा केलेला आरोपी आहे. तो आरोपी जो एकशे तीन दिवस जेलमध्ये होता, तो आरोपी आता जामिनावर सुटलेला आहे. त्या आरोपी बरोबरचा दुसरा त्याची आजच पंच्याण्णव कोटी रुपये ईडीने जप्त केलेले आहेत. असे हे सगळे चोर, लुटारू, भ्रष्टाचारी लोक. आज नवनीत राणाचा अपमान तिचा नाही, या महाराष्ट्रातल्या मातीतल्या बाईचा अपमान आहे. हा संजय राऊत काँग्रेसच्या फडावर जाऊन तुणतुणं वाजवत नाचाचं काम करणारा नाचा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि वंदनीय बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करतात, महाराजांनी आणि वंदनीय बाळासाहेबांनी कुठली महिला असू दे तिला सन्मान केलाय, पण यांनी मात्र नाव त्यांचं वापरायचं आणि बाईच्या पदरावर राजकारण करायचं काम या नाचा उद्धव ठाकरे, नाचा संजय राऊत आणि त्याच्या उद्धव ठाकरेंनी चालू केले. आणि म्हणून येणाऱ्या चार जूनला तुम्ही बघाल, उद्धव ठाकरेंना मोदी सरकार म्हटलेलं आवडत नाही. मोदी सरकार नावाची ॲलर्जी आहे. मी जसं आता म्हटलं, उद्धव ठाकरेंना मोदी सरकार नावाची ॲलर्जी आहे, पण या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेची फुल्ल मर्जी ही मोदी सरकारवर आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेला ऐकावं लागणार सारखं, बार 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 बार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार. अरे कुणाचा बाप आला तरी घटना बदलू शकत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारं हे सरकार आहे, मोदींचं सरकार आहे. प्रधानमंत्री मोदींनी हे शंभर वेळा सांगितलंय, आमचे नेते देवेंद्रजींनी हे शंभर वेळा सांगितलंय. ज्या संविधानाचं नाव घेऊन हे बोलतात त्या संविधानामध्ये आतापर्यंत याच काँग्रेसने ऐंशी वेळा बदल केलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी संविधान लिहिलं, ज्यांच्या नावाने आता मतगोळा करतात, त्या बाबासाहेबांना सुद्धा एकदा नाही दोनदा याच काँग्रेसने निवडणुकीमध्ये हरवायचं पाप केलंय. याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. Thank you.